पिंपरी चिंचवडमधनं.
पिंपरी चिंचवड. कुठली गाडी आहे?
घरापाशीच पकडली गाडी.
हो हो. नाव काय आपलं?
हा.
तर नाव काय तुमचं?
शिवम.
बरं, कुठली गाडी आहे?
ॲक्सिस आहे वन ट्वेंटी फाय.
एकशे सेवन टू व्हीलर.
हा.
बरं बरं, कसं काय पकडलं?
अहो, इथून नाही का सर्व्हिस रोडने चाललेलो, आपलं उरूस आहे, आपले बैल आहेत, तर नाही का चाललेलो घाटात, तर पकडली त्यांनी साईडला.
हां हां. बरं, एकटेच आहेत की कसं काय?
हा.
लायसन नाही का तुमच्याकडं?
नाही, लायसन बनवायला टाकले, पैसे दिले त्यांना, पण ते बोलले आठ दिवस थांब जरा.
असं का? कोण आहे ते?
इथंच आहे, धरा, बोला. बोला ना.
हॅलो.
आता नाही बोलत ते.
कोण आहे त्यांना, साहेबांचं नाव काय?
मॅडम आहेत. मॅडम आहेत.
मॅडम आहेत, द्या ना मॅडमकडे दे.
शितोळे. बोल.
कोण बोलताय?
Hello madam.
हा, बोला ना.
हां, नमस्कार, गुजर बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
काय काय?
मॅडम, शहापूर तालुका अध्यक्ष.
हा, बोला.
हा, काय विषय आहे ताई मुलाचं हे मॅडम?
लायसन नाहीये, त्यांना म्हणलं पावती मारते जावा.
बरं बरं, काहीतरी सहकार्य करा मॅडम.
जी आहे ती लिगली.
Hello madam.
हा.
सहकार्य करा त्यांना, गरीब मुलगा आहे ते. काय असेल तुमची ती पावती ती कमी याची करा आणि सोडून द्या मुलाला. हा.
बरं बरं.
सहकार्य करा त्यांना.
हा, ठीक आहे.
हा, बोल ना मित्रा, काय?
हा, सोडली गाडी त्यांनी.
सोडली ना?
हा.
काय फाईन वगैरे घेतलं?
नाही, त्यांनी बोलले फाईन मारते पाचशेचा.
हां.
मग त्यानंतर बोलले जाऊन दे परत, नाही का बोलले लायसन आण. मी बोललो लायसन भेटणार आहे आठ दिवसांनी.
बरं बरं, चालते. काय प्रॉब्लेम नाही ना? सोडली ना?
हा.
हो.